नमस्कार, Raigad Bhumi News चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. श्री प्रल्हादलाल झुलेलाल ट्रस्ट व पत्रकार मित्र असोसिएशनचे तर्फे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिंधी पंचायत हॉल येथे गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटण्यात आले. पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मनोहर सचदेव हे नेहमीच सामाजिक उपक्रमात अग्रेसर असतात. अनेक पत्रकार आणि पत्रकारांच्या संघटना यांना नेहमीच मदतीचा हात देत असतात. त्यांच्या याच कार्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार संघटनांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटण्यात आले. यावेळी पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवल महाडिक, कार्याध्यक्ष नितीन जोशी, सहसचिव शशिकांत दळवी, सदस्य संतोष आमले आदीजण उपस्थित होते.
पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार सचदेव सर यांचा आज वाढदिवस आहे आणि पत्रकार मित्र असोसिएशनच्या तर्फे आज इथे वाढदिवस साजरा करत असताना गरजू विद्यार्थ्यांना शालेय बॅग वाढदिवसानिमित्ताचं आज वाटप होणार आहे आणि पत्रकार मित्र असोसिएशन तसेच प्रल्हाद झुलेलाल ट्रस्ट त्यांच्या माध्यमातून हे विद्यार्थ्यांना दप्तरांचं वाटप आज इथे होणार आहे. तर त्यांना पत्रकार मित्र असोसिएशनच्या माध्यमातून त्यांना टीमच्या वतीने त्यांचे वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा.
आपण बघितलं असेल तर आज आपण सिंधी पंचायत हॉल या ठिकाणी जमलेलो आहोत. तर कारण असं, त्यांची एक ज्यांना आपण दणदणणारी तोफ म्हणतो कोर्टामधली, असे पत्रकार मित्र असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मनोहर सचदेव साहेब यांचा आज वाढदिवस. नेहमी आपण बघितलं असेल, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जरी आपण बघितलं असेल तर साहेबांचा वाढदिवस आल्यानंतर अनेक सामाजिक उपक्रम हे होतच असतात. आजपर्यंत बऱ्याच जणांनी त्यांना कोर्टामध्ये दणदणणारी तोफ म्हणून बघितलं जातं. पण आज त्यांचा वाढदिवस, त्या वाढदिवसानिमित्त अनेक वेळा त्यांनी कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे आणि नेहमीच त्यांचं पत्रकार मित्र असोसिएशनला जे काही कायदेशीर सल्ला ज्याला आपण म्हणतो, कारण अतिशय महत्वाचा भाग ते असोसिएशन मध्ये निभावत असतात. कुठे काही करायचं म्हटलं तर आज कायद्याला जोडून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्या कायद्याला जोडून करण्यासाठी नेहमी मनोहर सचदेव, ॲडव्होकेट मनोहर सचदेव साहेब नेहमी आमच्या सोबत असतात. आणि आज त्यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार मित्र असोसिएशनचा कार्याध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष, अध्यक्ष व संपूर्ण टीमकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी त्यांचं आयुष्य हे सुखमय, जीवनमय, आनंदमय, भरभराटीचं जावो हीच पत्रकार मित्र असोसिएशन तर्फे शुभेच्छा.
नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनेलला सबस्क्राईब करा.